स्मृती इराणींना आंदोलनासाठी सिलेंडर आम्ही पुरवतो, दरवाढीवरून संजय राऊत यांचा टोला. घरगुती वापराच्या सिलेंडरच्या किमती 50 रुपयांनी वाढल्या आहेत. केंद्र सरकारतर्फे या संदर्भातली घोषणा सोमवारी करण्यात आली आणि या दरम्यान यावरून सातत्यानं सरकारवर टीका केली जाते आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी थेट स्मृती इराणी यांना आंदोलन करण्यासाठी बोलवलेलं आहे आणि हा पक्षाचा विषय नसून गृहिणींशी संबंधित विषय आहे असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झालेल्या आहेत, मग भारतात पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडरच्या किमती का वाढाव्यात? ही कसली पाकिटमारी किंवा वसुली सुरू आहे? कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यानंतर जर भारतीयांना दिलासा मिळत नसेल तर निर्मला सीतारामन महागाईत तेल ओतण्याचं काम करत आहेत. सिलेंडर 50 रुपयांनी वाढला आहे, लाडक्या बहिणींचं बजेट कोलमडलं आहे असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. माझं स्मृती इराणी, कंगना रणावत यांना आवाहन आहे, त्यांच्यासह भाजपच्या महिला नेत्यांना आवाहन आहे, महिलांचं आंदोलन करावं. महिलांचं आंदोलन करण्यासाठी मी स्मृती इराणींना आमंत्रित करतो आहे. हा प्रश्न राजकीय नाही तर महिलांच्या रोजच्या जगण्याचा आहे. UPAचंच राज्य असताना सिलेंडरचे दर वाढले तेव्हा स्मृती इराणी रस्त्यावर सिलेंडर टाकून बसल्या होत्या. आता सिलेंडर आम्ही पुरवू, तुम्ही रस्त्यावर बसायला जा, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
50 रुपयांनी वाढल्या.
50 रुपयांनी.
50 रुपयांनी गॅसच्या किमती वाढल्या. तो टेरिफचा परिणाम आहे की नाही मला माहित नाही. जागतिक बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती ह्या कमी झालेल्या आहेत. जागतिक बाजारामध्ये जर कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या असतील तर भारतामध्ये पेट्रोल, डिझेल किंवा गॅस सिलेंडरच्या किमती का वाढाव्यात? ही कसली वसुली चालू आहे? ही कसलं पाकिटमारी चालू आहे? म्हणजे एका बाजूला जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती जर खाली येत असतील तर त्याचा फायदा आमच्या ग्राहकांना खाली मिळायला पाहिजे, आणि त्या जर मिळत नसतील तर भारतासारख्या देशामध्ये निर्मला सीतारामन या महागाईमध्ये आणखीन तेल ओतण्याचं काम करतायत. 50 रुपये सिलेंडरची वाढ झाली, लाडका बहिणींचं बजेट परत कोलमडलं. माझं आव्हान आहे स्मृती इराणी यांना, कंगना राणावत यांना, ज्या भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्या आहेत, कोणी असतील त्या, स्मृती इराणी यांना आम्ही आमंत्रित करतोय आंदोलनासाठी, आमचं नेतृत्व करावं त्यांनी महिलांचं. हा राजकीय प्रश्न नसून हा या देशातल्या गृहिणींचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. जेव्हा UPAचं राज्य होतं तेव्हा या स्मृती इराणी महिलांचं नेतृत्व महागाई विरुद्ध करत होत्या आणि रस्त्यावर सिलेंडर टाकून बसल्या होत्या. आता सिलेंडर आम्ही पुरवू, तुम्ही फक्त रस्त्यावर बसायला या, आणि अशा प्रकारचं आंदोलन शिवसेना करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.